Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम रेणुकाय नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. आपला आराध्य दैवत असेल स्वामी महाराज. जसं आपण स्वामींची नित्यसेवा करतो अगदी त्याच पद्धतीनं आपली कुलस्वामिनीची रोज आपल्या घरामध्ये सेवा झाली पाहिजे, आराधना झाली पाहिजे. कारण कुलस्वामिनी ही आपल्या कुळाची आई असते. आपल्या जीवनातील तिचं स्थान सर्वोच्च असतं. कुलस्वामिनीच्या सेवेनं आपल्या जीवनातील समस्यांचं आपोआप निवारण होतं, नव्हे त्या उत्पन्नच होत नाही. कारण मातेच्या आशीर्वादानं आपल्या भोवती, आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या भोवती एक संरक्षक कवच निर्माण होतं. प्रपंचामध्ये बऱ्याच वेळा कौटुंबिक कलह, अडचणी येतात, लग्न कार्यामध्ये अडथळे निर्माण होतात, पिकांची हानी होते, हितशत्रू त्रास देतात, बरीचशी नोकरी व्यवसायातील जी कामं असते ती खोळंबतात, संकटं येतात, संतती होत नाहीत. ज्या घरामध्ये कुलदेवीची नित्य उपासना होते त्या घरामध्ये अशा संकटांचं आपोआप कुलदेवीच निवारण करते. आणि म्हणूनच आपल्या कुटुंबाच्या उत्कर्षासाठी, प्रगतीसाठी प्रत्येकानं कुलदेवीची उपासना, आराधना आपल्या घरामध्ये केलीच पाहिजे. दुर्भाग्यवश आपल्यापैकी बऱ्याच जणांना काही कारणास्तव कुलदेवी माहीत नाही. आपल्या या चॅनलवरती मी कुलदेवी कशी माहीत करावी हा व्हिडिओ देखील अपलोड केला आहे. आपण तो व्हिडिओ बघा, त्या पद्धतीनं सेवा करा. देवी मातेच्या कृपेनं नक्कीच आपली कुलदेवी आपल्याला लवकरच माहीत पडेल. मग फक्त नवरात्रीमध्येच कुलदेवीची सेवा करायची असते का? नाही, वर्षभर प्रत्येक दिवशी आपण कुलदेवीची सेवा करावी. आपल्या कुलदेवीची नित्य उपासना कशी करावी, पूजा कशी करावी, कोणती मंत्र साधना करावी, काय केल्यानं कुलदेवी प्रसन्न राहील, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया सांगा, शंका असतील नक्की विचारा. 3.5 शक्तिपीठापैकीच कोल्हापूरची महालक्ष्मी, आई तुळजाभवानी, रेणुका माता किंवा सप्तशृंगी किंवा यल्लम्मा देवी, कुठलीही आपली कुलदेवी असेल तरी आपण याच पद्धतीनं वर्षभर आपल्या कुलदेवीची उपासना करावी. सर्वात महत्त्वाचं, आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असणं गरजेचं आहे. टाक नसेल छोटी मूर्ती असावी. मूर्ती फार मोठी नसावी, मूर्ती ही 2 ते 3 इंच एवढीच मोठी असावी. मूर्ती नसेल कमीत कमी आपल्या कुलदेवीचा फोटो असावा. देवघरामध्ये कुलदेवीची मूर्ती ठेवताना ती सर्वोच्च पायरीवर ठेवावी. सर्वात वरती जी पायरी असते त्यावरती मऊ किंवा रेशमी वस्त्राची घडी अंथरून त्यावरती, त्या आसनावरती कुलदेवतेची मूर्ती किंवा टाक किंवा फोटो स्थापन करावा. या टाकावरती किंवा मूर्तीला किंवा फोटोला रोज नित्य न चुकता सकाळी देवपूजा करताना स्नान घालावं. फोटो असेल फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यावा. मूर्ती आणि टाक याला मात्र तामणामध्ये घेऊन आपण स्नान घालावं. स्नान घालत असताना आपल्या कुलस्वामिनीचा मंत्र किंवा ओम कुलस्वामिनी नमः हा मंत्र म्हणावा. मूर्ती स्वच्छ पुसून देवघरात आसनावरती ठेवल्यानंतर तिची रोज पंचोपचारे पूजा करायची. हे पंचोपचार कुठले? गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य. रोज देवपूजा करताना शुद्ध तुपाचा दिवा आधी लावून घ्यायचा. प्रथम आपल्या देवीच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती स्नान घातल्यानंतर हळद कुंकू व्हायचं. ओम कुलस्वामिनी नमः हरिद्राम कुमकुम च समर्पयामी हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर फुलं व्हायची. ओम कुलस्वामिने नमः पुष्पम समर्पयामी. त्यानंतर अगरबत्तीनं ओवाळायचं. ओम कुलस्वामिने नमः धूपम समर्पयामी. त्यानंतर शुद्ध तुपाच्या दिव्यानं ओवाळायचं. ओम कुलस्वामिने नमः दीपम समर्पयामी. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा. आपल्या कुलस्वामिनीला रोज सकाळी नैवेद्य दाखवताना गोड दूध किंवा खडीसाखर किंवा गोड खोबरं हा नैवेद्य दाखवावा. आपण फळांचा नैवेद्य देखील दाखवू शकता. ही पूजा आपल्याला रोज सकाळी देवपूजा करताना करायची आहे. देवपूजा झाली की हा जो नैवेद्य असतो तो घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून भक्षण करायचा. शक्य झाल्यास दररोज कुलदेवतेच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती 9 वेळेला कुंकू व्हायचं, ज्याला कुंकुमार्चन म्हणतात. कुलदेवीचा मंत्र जसं रेणुका मातेचा मंत्र आहे ओम रेणुकाय नमः, तुळजा भवानीचा मंत्र आहे ओम भवानीये नमः, महालक्ष्मी मातेचा मंत्र आहे ओम महालक्ष्मी नमः, सप्तशृंगी मातेचा मंत्र ओम सप्तशृंग निवासिनी नमः. या मंत्राचं शक्य होईल तितकं पठन मनोभावे रोज करायचं. सकाळी करा, संध्याकाळी करा, 11 वेळेला करा, 21 वेळेला करा, 108 वेळेला केलं तर अतिउत्तम. किंवा ओम कुलस्वामिनी नमः या मंत्राचं पठन करा. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचं आपण 11 वेळेला पठन करू शकता. शुद्ध भाव, आपली एकाग्रता, मनोभावे पठन करणं याला महत्त्व आहे. दररोज जेवढी होईल तेवढी आपली कुलस्वामिनीची नामस्मरण, जप किंवा स्तोत्र पठन सेवा करावी. अगदीच अशक्य असेल तर दर मंगळवारी आणि शुक्रवारी आपण ही सेवा करावी किंवा अष्टमी, नवमी आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण ही सेवा करा. पौर्णिमेच्या दिवशी किंवा अष्टमीच्या दिवशी देवीच्या टाकावरती श्री सुक्तानं अभिषेक करावा. कुलस्वामिनीचे जे शुभवार संबोधले जातात मंगळवार आणि शुक्रवार, या दिवशी मद्यपान किंवा मांसाहार करू नका. आपल्या घरामध्ये मांस शिजू पण नका, खाऊ पण नका. महिन्यातून एकदा किंवा आपल्याला जर आठवड्याला शक्य झालं तर अतिउत्तम. मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा महिन्यातून एकदा पौर्णिमेच्या दिवशी किंवा अष्टमीच्या दिवशी देवीची आवडती वेणी किंवा गजरा तिला अर्पण करावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वर्षातून एकदा किंवा अगदीच अडचण असेल 2 वर्षातून 3 वर्षातून एक वेळेला आपल्या कुलदेवीचं जे मूळ स्थान असतं त्या ठिकाणी दर्शनाला अवश्य जावं. त्या ठिकाणी जाऊन आपल्या कुलदेवीचा मान सन्मान यथोचित पद्धतीनं नक्की करावा. आपल्या देवघरातील जो टाक असतो किंवा मूर्ती असते किंवा प्रतिमा असते तिची भेट आपल्या कुलदेवीशी करण्यासाठी आपल्यासोबत ही टाक, मूर्ती किंवा प्रतिमा कुलदेवीच्या स्थानावरती घेऊन जायची.
तिथे गेल्यानंतर कुलदेवीला नऊवार साडी, 1.25 मीटर खण, हिरव्या बांगड्या, एक नारळ, हळद, कुंकू, फळं, पंचखाद्य. पंचखाद्यामध्ये काजू, बदाम, वेलची, चारोळी, मनुका, अंजीर इत्यादी आपण घेऊ शकता. तसंच देवीला हार, वेणी, तांबूल विडा आणि दक्षिणा अर्पण करायची. देवीच्या मूळ स्थानावर गेल्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. पुरणाचे 21 दिवे करायचे आणि त्यांनी देवीची आरती करायची. आरतीतील जे पुरण असतं ते आपण प्रसाद म्हणून घ्यावं. आपल्या घरातील जो टाक असतो किंवा मूर्ती असते किंवा प्रतिमा असते तिचा देवीला स्पर्श करायचा. आपलं देवीचं जे मूळ स्थान असेल, माहूर असेल, कोल्हापूर असेल, तुळजापूर असेल, त्या ठिकाणी त्या मंदिराच्या परिसरामध्ये ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे आणि आपल्या कुलस्वामिनीचा मंत्र ओम भवानी नमः किंवा ओम रेणुकाय नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम सप्तशृंग निवासिनी नमः या मंत्राचं शक्य होईल तितकं पठण तिथं करावं. आणि अशा पद्धतीनं यथोचित कुलदेवतेचं दर्शन झाल्यानंतर तेथून येताना सरळ आपल्या घरी यायचं. मध्ये रस्त्यामध्ये मित्र, नातेवाईक किंवा अन्य क्षेत्री जायचं नाही. तिथून आपल्या घरी यायचं. घरी आल्यानंतर आपल्या घरातील जी देवीचा टाक असतो किंवा प्रतिमा असते, मूर्ती असते, ती पुन्हा आपल्या देवघरात ठेवायची. आणि त्यानंतर येणारा मंगळवार किंवा शुक्रवार किंवा पौर्णिमेच्या दिवशी पुन्हा पुरणाचा स्वयंपाक आपल्या घरातील देवीच्या टाकाला नैवेद्य म्हणून दाखवायचा, आरती करायची. त्या दिवशी आपल्याला जर शक्य झालं एखादी सव्वासणं किंवा कुमारिका हिला देवी स्वरूप समजून आपल्या घरी बोलवायचं, तिला जेवण द्यावं, तिची ओटी भरावी, तिचा यथोचित भेटवस्तू देऊन सन्मान करायचा. ज्यांना आपली कुलदेवी माहितीच नाही त्यांनी काय करायचं? त्यांना मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सुपारीची स्थापना आपण कुठल्याही मंगळवारी आणि शुक्रवारी कुलदेवी समजून आपल्या देवघरामध्ये एका सुपारीची स्थापना करा, तिच्यावरती श्री सुक्ताचा अभिषेक करायचा. हीच आपली कुलदेवी आहे असं समजायचं. ओम कुलस्वामिनी नमः या मंत्राचा रोज पाठ करायचा. आपल्या कुलस्वामिनीला नेहमी विनवणी करायची की माते तुझं स्वरूप मला दिसू दे. एक ना एक दिवस स्वप्नामध्ये दृष्टांत येईल किंवा कोणीतरी एखादा जुना माणूस, एखादा वृद्ध माणूस आपल्याकडे संकेत घेऊन येईल आणि आपली कुलदेवी आपल्याला माहिती पडेल. तोपर्यंत अविरत सेवा करावी, मातेचा ध्यास घ्यावा. नवरात्रीतच नाही तर नवरात्रीनंतर देखील वर्षभर प्रत्येक दिवशी आपल्या घरामध्ये आपल्या कुलस्वामिनीची अगदी याच पद्धतीनं पूजा करावी, सेवा करावी, मंत्रसाधना करावी. आपल्या जीवनातील कुठलीही समस्या असेल या समस्येपासून मातेच्या आशीर्वादानं आपलं रक्षण होईल, नव्हे आपल्या कुटुंबावरती, आपल्या कुळावरती मातेचं एक संरक्षक कवच तयार होईल. आपली कोणतीही प्रापंचिक अडचण असेल, समस्या असेल, रोग, कर्ज, विवाह, संतती, आर्थिक विषयक समस्या असेल, प्रत्येक समस्येचं निवारण या सेवेनं होईल. आपल्याला फक्त वर्षभर दररोज कुलस्वामिनीची यथाशक्ती जमेल तेवढी सेवा मनोभावे करायची आहे. माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवा. प्रत्येकानं ही सेवा करा, आपले अनुभव मला कळवा. समस्या असतील, अडचणी असतील नक्की विचारा.
Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री रेणुकाय नमः.